Shri Swami Samarth. Swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. पितृपक्षाची 7 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होतो. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत असते. यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे मानतात. sarvpitruamavsya हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. तिला महालय किंवा मोक्ष अमावस्या देखील म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे या पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध हे केले जाते. आता ही अमावस्या तिथी प्रारंभ 20 तारखेला रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी होईल, तर अमावस्या तिथीची समाप्ती 21 तारखेला रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार सर्व पितृ अमावस्या ही 21 तारखेला साजरी केली जाईल. यावेळेस सर्व पितृ अमावस्येला शुभ योग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील आहे. आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी पवित्र नदीमध्ये अंघोळ करावी किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. हातात थोडे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करावे आणि श्राद्धाचा संकल्प करावा. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपण बघतो की आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे कष्टाचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपण कितीही मेहनत करा, तसेच आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. आला पैसा तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा घरामध्ये मुलांचे विवाह जुळून येत नाही, घरामध्ये मुलाला नोकरी मिळत नाही किंवा मुलांबाबत देखील अडचणी अडथळे असतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. असे अनेक अडचणी अडथळे असतात. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो, तरी पण आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही उपाय आवर्जून करायचेच आहे की ज्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होईल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल व त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल व आपल्या आयुष्यामधील देखील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता मी तुम्हाला काळ्या तिळाचे काही उपाय सांगणार आहे, तर त्यापैकी तुम्हाला जेवढे उपाय करणे शक्य होईल तेवढे उपाय तुम्ही आवर्जून करायचे आहे, कारण की हा अमावस्येचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे ही संधी आपण अजिबातही चुकवायची नाही. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी उठायचं आहे. सकाळी उठायचं आहे, अंघोळ झाल्यानंतर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता गंगाजल जर नसेलच तर अशा वेळेस आपण जेव्हा त्या तांब्यामध्ये पाणी घेत असतो तेव्हा गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणायचं आहे. आणि आपण हे पाणी त्या तांब्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित असतात. अगदी 11 किंवा 21 काळे तीळ टाकायचे आहे. एक सफेद रंगाचं फूल देखील त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे पाणी घेऊन आपण घराच्या बाहेर जायचं आहे किंवा अगदी तुम्ही टेरेसवरती गेला तरी पण चालेल. आपण घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हे पाणी घेऊन जायचं आहे आणि दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची, पितरांची दिशा असते असे म्हणतात. तसेच ही दक्षिण दिशा यमाची दिशा देखील असते. यामुळे आपल्या पितरांना, पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळते. आता हे पाणी आपण दक्षिण दिशेला टाकायचं आहे. आता दक्षिण दिशेला जेव्हा आपण हे पाणी टाकत असतो तेव्हा ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांचे, पितरांचे देखील स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे, पितरांचे नावं माहीत असतील तर तुम्ही त्यांचे नावं देखील घेऊ शकता. तसेच ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आणि आपण आपल्या पूर्वजांकडे, आपल्या पितरांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. आता आपण आपल्या पूर्वजांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील तुम्ही सांगू शकता किंवा एखाद्या कामामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पूर्वजांना सांगायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे आपण म्हणायचे आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती आहे, आजी असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. आणि त्यांना जर हा उपाय करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनोभावे आपण हा उपाय, ही सेवा आवर्जून करायची आहे. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तसेच या काळ्या तिळाचे आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा पितरांचे तर्पण करता किंवा त्यांना भोजन देता तेव्हा त्यात तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने तीळ दान दिले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काळ्या किंवा पांढऱ्या तिळाचे कोणत्याही प्रकारच्या तिळाचे दान करू शकता, पण काळ्या तिळाचे दान अधिकच शुभ मानले जाते. धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती देखील मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर 16 दिवसांच्या श्राद्ध कर्मात सतत ते दान करणे आवश्यक आहे. यामुळे पितृदोष दूर होतो.
काळ्या तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असे मानले जाते. 12 पुराणांच्या 13व्या अध्यायात सांगितले आहे. स्वतः पितरांनीच असे म्हटले आहे की जो मनुष्य श्राद्धात ब्राह्मण किंवा गरीबाला भोजन देऊ शकत नाही तो आपल्या पूर्वजांचे स्मरण करून एक मुठभर काळे तीळ दान करेल तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल. त्यामुळे अगदी आपल्याकडून पितृपक्षात काही करणे झाले नाही किंवा अगदी तुम्ही काही सेवाही केल्या असतील तरी पण आपण या दिवशी काळे तीळ हे आवर्जून दान करायचेच आहे. तसेच या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे. मुठभर काळे तीळ हातामध्ये घ्यावे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता हे काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तीवरून उतरून टाकायचे आहे. आपल्या मुलाला, मुलीला तसेच अगदी प्रत्येक व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. अगदी प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरवत असताना आपण असेच म्हणायचे आहे. आता घरातील अगदी सर्व व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचे आहे. मुख्य दरवाजावरून हे काळे तीळ उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या घराच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हे काळे तीळ घेऊन आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हे काळे तीळ टाकायचे आहे. आता हे काळे तीळ टाकायला जातो तेव्हा देखील कोणासोबतही बोलायचं नाही आणि काळे तीळ टाकून येतो तेव्हा देखील कोणासोबतही बोलू नये. आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच या काळ्या तिळाचे आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण दही भात हा कावळ्याला किंवा कुत्र्याला आवर्जून ठेवायचा आहे. आता भात बनवताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर आणि भात बनवायचा आहे. आणि भात बनवल्यानंतर तो एखाद्या पत्रवाळीवरती पुठ्ठ्यावरती काढायचा आहे आणि त्यावरती आपण थोडंसं दही टाकायचं आहे. 2 चमचे दही टाकावं, त्यावरती थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तसेच आपण थोडंसं खडी साखरेचं पाणी घ्यायचं आहे आणि हे घेऊन आपण आपल्या छतावरती जायचं आहे आणि हे दही भात आपण आपल्या छतावरती ठेवायचं आहे. आता छतावरती ठेवणे शक्य नसेल तर घराच्या बाहेर जरी तुम्ही ठेवलं तरी पण चालेल. कावळे खातील अशा प्रकारे आपण हे दही भात ठेवायचं आहे.
कावळ्यांनी हे जर अन्न खाल्लं तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गोलाकार पद्धतीने खाली टाकायचं आहे आणि त्यावरती आपण हे दही भात ठेवायचं आहे. तसेच आपल्याला तिथे विस्तव ठेवणे शक्य असेल तर आवर्जून विस्तव ठेवावा आणि त्यावरती आपण हा दही भात ठेवायचा आहे. किंवा विस्तव ठेवणे जर शक्य नसेल तर फक्त दही भात आपल्या पूर्वजांच्या, आपल्या पितरांच्या नावाने ठेवला तरी पण चालेल. त्याचसोबत तिथे थोडंसं खडे साखरेचं पाणी देखील ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण हा दही भात ठेवत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे, पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. धर्मशास्त्रामध्ये याच विधीला काकबली असे म्हणतात. तसेच आपण असेच दही भात कुत्र्याला देखील ठेवायचा आहे आणि कुत्र्याला ठेवत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहे, त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. यालाच कुकरबली असे म्हणतात. या दोन विधी आपण या सर्व पितृ अमावस्येला आवर्जून करायच्याच आहे. अगदी आपण पितृपक्षामध्ये कोणत्याही सेवा केलेल्या असेल किंवा केल्या नसेल तरी पण आपण या दोन विधी केल्या तर आपल्या पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जवळपास जिथेही पिंपळाचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकावे आणि हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचा आहे. आता त्या दिव्याखाली आसन द्यायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या ठेवा किंवा पिंपळाच्या झाडाचं पान ठेवा. त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाका. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या दिव्यामध्ये आपण काळे तीळ देखील टाकलेले आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण तिथे आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो असे म्हणतात. तसेच तिथे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील वास असतो. तिथे आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.